नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गारलेवाडी येथे एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रथी महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. vithalnanaंच्या दावणीतील तिन्हीसुद्धा मित्रांनो या मैदानात नंदी दाखल झाले होते. बदलाची गटाला हार झाली, परंतु नाग्या आणि तेजा आज गटपात झाले होते. नाग्या गटपात झाला आहे गट क्रमांक एकवीसमध्ये. तसेच मित्रांनो तेजा गटपात झाला होता गट क्रमांक दोनमध्ये. तेजाचा पायरा होता तो विराट. त्याच्यानंतर गाडी लागली होती सेमी क्रमांक तीनमध्ये, तास क्रमांक तीनमध्ये. या सेमीमध्ये देखील मित्रांनो खुला असा सेमी पास केला आहे तेजाने आणि विराटने आणि गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. जबरदस्त पळाला तेजा. आताच थोड्या वेळात मित्रांनो सेमी चारमध्ये नाग्यासुद्धा पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नाग्यालासुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच तेजाला आणि विराटला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सेमीपात्र सगळ्या बैलांना फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.